नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. होळी येण्या येण्याआधी महिलांनो घरातून या काही वस्तू बाहेर काढायच्याच आहेत. यापैकी मी सांगते बऱ्याचशा वस्तू तुमच्याही घरात असतील, पण या वस्तू का काढायच्या आहेत, या वस्तूंचे किती वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी आहे होळी. हुताशनी पौर्णिमा ह्या दिवशी आहे. पौर्णिमा तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते आणि होळी हा दिवस म्हणजे वाईटावर चांगल्याची मात म्हणून आपण साज साजरी करत असतो. म्हणजेच या दिवशी आपल्यातल्या वाईट अवगुणांचा आपल्याला त्याग करायचा असतो आणि चांगले गुण जे आहेत ते आपल्याला अंगीकारायचे असतात. होळीच्या दिवशी पौर्णिमा आहे. प्रत्येक पौर्णिमा तिथी अत्यंत महत्त्वाची असते. पौर्णिमेच्या दिवशी आपण काही उपाय केले, घरामध्ये स्वच्छता ठेवली तर आपल्या घरात शंभर टक्के लक्ष्मी नांदते, अलक्ष्मी निघून जाते. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या होळीच्या आधी आपल्याला काढायच्या आहेत, तर जाणून घेऊया. तुमच्या घरात तुटलेल्या किंवा फुटलेल्या वस्तू किंवा भंगार असेल तर ते घराबाहेर काढा. महिलांना सवय असते, आपण काही वस्तू जपून ठेवतो, त्या तुटलेल्या फुटलेल्या असल्या तरी पण पुढे त्याचा उपयोग होईल असे आपल्याला वाटते आणि आपण त्या वस्तू जपून ठेवतो. पण फुटकं तुटकं सामान असेल किंवा फुटलेले प्लास्टिकचे डबे किंवा भंगार असेल तर ते लगेच काढून टाका. अशा वस्तू घरात ठेवल्याने नकारात्मकता वाढते, त्यामुळे ते सामान लगेच काढून टाका. घराला दुसरी गोष्ट, घराला लागलेले जाळे जळमटं, धूळ, कोळी असेल तर लगेच काढून टाका. दर अमावस्या पौर्णिमेला घरातील जाळे जळमटे काढा. रोज आपण झाडून घेताना घराची जाळी बघितली पाहिजे आणि ती काढून टाकली पाहिजे. आता तिसरी गोष्ट म्हणजे जुने कपडे. आपल्याला सवय असते नवीन कपडे, फॅशनची कपडे घ्यायची आणि जुने कपडे तसेच ठेवायची, पण त्यामुळे आपल्याकडे खूप जास्त कपडे होतात आणि आपण जुने कपडे वापरत नाही. तर तुम्ही जे जुने कपडे वापरत नसाल तर ते कोणाला तरी दान करा, कारण अन्नदान आणि वस्त्रदान हे श्रेष्ठ दान मानले जाते. तसेच जुने चप्पल आणि आणि बूट, जुन्या चप्पल आणि बुटांमध्ये खूप नकारात्मकता असते. आपण असं ऐकलं असेल, चप्पल चोरीला गेली की इडापेली इडापिडा गेली आपण असं म्हणतो. मंदिरातून चप्पल चोरीला गेलेली पण चांगलं असतं. जुने तुटलेले फाटलेले चप्पल बूट तुमच्या घरात असेल तर ते लगेच फेकून द्या. तसेच बंद पडलेले घड्याळ घरात ठेवू नका. तसेच बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू घरात ठेवल्याने आपल्या घराची प्रगती थांबते. होळीच्या दिवशी तुम्हाला शांतता ठेवायची आहे, भांडणं कटकटी टाळायच्या आहेत. होळीच्या दिवशी पौर्णिमा आहे, त्यामुळे या दिवशी आपण श्रीसुक्ताचं पठण केलं पाहिजे. त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. होळी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणून आपल्या घरात चांगल्या गोष्टी सा घडण्यासाठी, माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होण्यासाठी या सर्व गोष्टी आपण घरातून लगेच काढून टाकल्या पाहिजे. धन्यवाद.